काय शिवलाल, मग आज आमच्या येतात आ बाई, काय काय पायी वाट चुकली काय आमच्या येतं नाही मला? आज बरेच काळ निघतो आमच्या येतात.
अरे शांताराम भाऊ, आलो ना फिरत मस्तपैकी, एक पावशेर मारली बरं. आता फिरतो मस्तपैकी इकडे तिकडे, कोणाची बरं कापण्या घेतल्यात, कोणाची बांधायला लावलंय, कोणाची पेराचायला लावलंय. आलो बघत बघत इकडे तिकडे येतो, तुम्ही दिसले म्हणून तुमच्या शेतात वळलो मी.
शिवलाल भाऊ, बदल तुमच्या आमच्या इथून बोललं तर आता एक काम करा, हे विला घ्या आणि लागा कापवाला आमच्या जोडीला मस्तपैकी.
अगं शांताबाई, मी मा स्वतः येतं कापवाला नाही जाय तर तू हेतन कापवा लागू, काही बोलत तू?
अरे बरोबर तेच बोलते ना, ह्यांचे सोय होईल ना तुझी, आमच्या इथून कापवायला दोन पैसे भेटतील आणि ह्यांचे दारू पण भेटेल तुला.
अगं शांताबाई, माझं काही कमी हे पैसे ये, हे पैसे मी कवडं उडवीत आहे. मी या त्या मजुरीनं अजिबात जाईनी. अरे मा स्वतः हे तर मी माणसं लावली ना, मी बीजे मजुरीन जाऊ, मला काय हंगवा वाटते का नाही काही?
मला तर वाटतं शिवलाल भाऊला जाम झाले वाटतं.
अरे तू यावर त्यावर पैसे मागून दारू पिता, हे तर तुम्ही को माणसं लावली रे? काय खोटं बोलतो शिवलाल, जरा नीट बोल माणसन रे, जरा माणसन रे, सुद्धा जरा काय पण बाता फेकू नको.
शांताराम भाऊ, तुम्हाला हे वाटत मी जरा जास्ती बोलता हे?
अरे वेड्या, तू मा हेतन आलाय का मी तू हेतन आलाय? जास्ती कोण बोलतो? तू बोलतो, आम्ही हाय तेच बोलतो.
शांताराम भाऊ, काही पण मजाक नका उडू. हा, मी तुमच्या गरीब आलो म्हणून काय झालं? तुम्ही काही पण बोलते, मी सहन करून घ्या. मुझसे बुरा कोई नहीं है, नाम है, नाम तो सुने होगा, शिवलाल शिवलाल.
अरे जा बे, तेरा नाम कितनी बार सुना है. अरे नको त्रास देऊ राजा, जा जा शिवलाल, ती पिले ना ती वितलेल, तू जा लवकर, मना बडखू नको.
अरे मी काय आता तुला टाइमपास करू आलो, हे तुम्ही दिसला म्हणून मी बोललो एक माणूस की ना ते बरं अं, वहिनी ना हे शिवलाल भाऊ आहे तर बरं दोन गोष्टी करू, पण तुम्ही तर क- काय आता बोलून फायदा नाही मिळत तुम्हाला.
अरे शिवलाल भाऊनी शांताराम भाऊ नाव विहरला काय? तुझे नाव माझं नाव जोडतो तो.
अरे पण शिवलाल भाऊ, मी काय वाईट काय सांगलं? मी म्हणलं कापवायला आमच्या आलाय तर बरं अं, तुला दोन पैसे भेटतील, मी काय चांगलंच बोललो का नाही? आमची पिवाई पण सोय होईल तुझी, मी काय वाईट बोललो ते पण तुला?
अगं ग ग ग ग ग ग माय चुकलं बाबा, माय चुकलं बाबा, मी जाते बाबा, माय चुकलो. आता एक काम करा ना, जरा काही दे ना पन्नास एक रुपया तीनदा, जरा किशन काही नाही मिळत, जरा खाली झाला किसा.
वा वा वा, हे तू बरं आहे. हा पहिला काय बोलला, मी एवढं पैसे उडीते तेवढं पैसे उडते, मजुरी माणसं लावून येतात ना, तू पन्नास रुपये गरज लागली तुझी. हा हे बोल ना, तुला पैसेच पाहिजे म्हणून तू आला हेतन.
वा वा भारी वळखलं तुम्ही, एक नंबर.
अरे शिवलाल भाऊ खाऊ गरज काय, अख्खी गावाला माहिती आहे तुम्ही काय आणते, तुमचा रेकॉर्ड काय आहे, तुमचा धंदा काय आहे ते सगळं माहिती आहे. हां आता कौशिक बड्या मारला मी ना शिस्ती लागला ना तिथे पैसे तिथे, पण तुम्ही कामाला लागा ना, कामाला लागा ना, मी तिथे ना आमच्या तर कामाला कापावं लागा तुम्ही तर तिथे ना दोनशे रुपये दिवस देते पाहिजे तर ना, पाहिजे तर चाय नाश्ता सगळं जेवण बिवण ना, ह्यांचे दारू पण भेटेल तुम्हाला, कापा लागा.
अक्क शांताबाई वहिनी नाही ना जमणार म्हणा, माय तब्येत ठीक नाही मिळणार. मला पन्नास रुपये देऊन टाका ना, मला नाही कापा जमणार.
शिवलाल शिवलाल तुम्ही जाम टाइमपास केला, जाऊ शकते बाबा. बाबा मी पैसे बिशे काय जोडला आणलं नाही, तू जाऊ शकते बाबा.
जातय जातय कवतरी गरज लागलच ही शिवलालची, नाम तसं नाही होगा.
हो हो जाम नाव सुम सुमलं जा तुमचं, सुमलं आहे तर सुनलं सुनलं जा जा जा
या आपले गाव खरं नमुना हान, एक शिवलाल नाही तो देवलाल. आता देवलाल पण काहीतरी गेलेल कुठेतरी पैसे मागायला, भरोसा नाही. हे दोघं हान ना बोलून फायदा नाही मिळा, एकदम लूज कॅरेक्टर हान भेंडी. पैसे पैसे दारू पैसे दारू पैसे, फक्त दारू पिवा घरी पैसे मागतात.
जाऊ द्या विषय एवढा, आता आपलं कापणी सुरू करा, मरू दे ते जर लक्ष देऊन फायदा नाही मिळत, टाइमपास नुसतं करवायला दादाला कवडा कापून झाले आपलं.
अरे वा वा, कापणी एकदम जोरदार चाललाय, जाम मजेत कापणी चाललाय मस्तपैकी. हे जाबऱ्या ना उघडा उघडा तो नुसता कपडा पण निघाला, कुली लागल ना अंगाला, मग खाज उठाल तो कळेल तुला असं अंगाला का कुली लागल तो.
अरे देवलाल काका खास बीस काय लागत नाही, कष्ट शेतकऱ्याला कष्ट करावंच लागतंय तेव्हा दोन पैसे भेटतन. हे मी पोटा करते करतय, माना काय खुजली बिजली काय लागणार नाही, खास पण लागणार नाही, काही नाही लागणार म्हणा, समजलं का देवलाल काका? काय देवलाल काका मग काय पावशेर बिशेर मारली का नाही, अर्धी बाटली मारली का नाही, कवडी एक कोठा पूर्ण केला? हा हकालची किती बाटल्या पिल्या?
अरे तू कालचा कार्टून गनिया माना शिकवी तू कवड्यात पिल्या. हा बोल, माझ्यासमोर बोलायची हिंमत आहे का रे तुझी? हा कालचा कार्टून तू.
अरे देवलाल काका शिडते केला नुसता, हा नुसता खापर फोडतो डोक्यावरती, काय गरज आहे खापर फोडवाया? हा या मजा केली रे बाबा. हा बारका आहे ना, बारका पोरं काय मनावर घेतं का कोणी? देव लहान मुले देवाघरची फुले. अरे देवलाल काका पण तू आमच्या हेतन आलाय केला ते तर पहिला बोल. आल्यापासून आमचं टाइमपास करू लावलाय आम्ही मस्त की आमची कापणी चालू होती जोरदार मस्तपैकी, आम्ही दोघंच लागलो मस्त कापवायला गण्यानं मी. तर तू केला मधी आला त्रास देवाला, बोल काय काम काढलंय?
अरे तुला काय सांगू, मी आता मी काय हेतून गेलतो पाच सहा दिवस कापवाला, कापणी बिपणी केली, सगळं जोड्या वगैरे बांधल्या, पेर वगैरे रचला. आता काय ते मला काय पैसे देस नाही माझं, तर माझं काय पैसे नाही मिळत. जरा काही शंभर एक रुपया देणं जरा बाबा, हक्कलपासून काय नाही पटून गेली आहे.
देवलाल काका हे बघा, मी चांगले कामाला मला पैसे देऊ शकते, दारू पिवायला मी अजिबात पैसे देऊ शकत नाही ना. मी जोडला पैसे आणलं पण नाही. माझं गुगल पे आहे, गुगल पे जीपे आहे, जीपे पण तुमच्या काय फोन आहे का गुगल पे करवाला? गुगल पे तर केलं आहे पण माना हे बघ चांगले कामाला पैसे देवा काहीच हरकत नाही मला, पण तू दारू पिवा पैसे मागताय तर माना ते पटा नाही अजिबात. देवलाल काका.
अरे सीधा सीधा बोल ना जाबरिया, तुला पैसे देवा नाही मिळत, केलं नुसतं बहाणा बनविता. ज्याला देवा तुझं लगेच देताय, पण नाही देवा मिळा तू नाटकं करता. मला माहिती आहे, समजतं माहिती मी काही बारका पोर नाही मिला, तुझ्यापेक्षा पंधरा वीस पावसाला जास्त बघ नाही म्हणेन.
बाप्पा पंधरा वीस पावसाला? अरे बाबा जरा जास्तीच होता. मग एक काम कर ना, अं, जाबऱ्या दादा तुला दिल पैसे, अं, लाग कापवा लाग कापवा लाग, अं, मस्त कापणी करू लाग ना आमच्या जोडीला, पैसे भेटतील तुला ना, ह्यांचे पवा पण भेटेल तुला.
ये कार्टून तू जास्तीच बोलतो करा. आ तुम्ही बोलते का मी तुम्ही बोलते का मी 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 जाबऱ्या बोलते ना, जाबऱ्यानं मास आलाय तू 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 मध्ये ब्लॉग.
देवला काका गण्याबरोबर सांगताय लाग कामाला तुला मी तिथे पैसे पैसे देतो तुला मी ना, संध्याकाळी मस्त तुला मी अर्धी बाटली दारू पण पाजताय, अं, लाग मा कापवाला.
अरे मी कापवा लागले र, पण एका हेतून जाऊन मा म्हणजे चार पाच दिवस मी कंटिन्यू कापणी केली ना, तर मग कंबरेन चमक भरलंय. चमक काही निघत नाही. मी डॉक्टरचे जाऊन आलो, इंजेक्शन घेतलं, गोळ्या गेल्या, मला वाकवाय पण झालंय. मी कह्या काय कापू बोल. हा मी तुला मदत केली असती र, पण ते न ऊन देऊ न माझी कंबर बरी झाली ना, काय येते तू कापवायला, मी लगेच येते. आता काय तू कापणी चालूच आहे ना, काय लगेच थोडी कापणार आहे कापणी.
अरे देवलाल काका हे बहाणा तुझं ठेवून दे, तुला मी कापणार तर नको कापू, तू जाऊ शकते इकडं, माझ्याकडे नाही पैसे वगैरे काही मिळत, मला नाही द्यायचे म्हणजे पैसे तुम्हाला. तुम्ही काम करता का शेतात तर देतो पैसे तुम्हाला, तू पिण्यासाठी तुम्ही पैसे मागता, हा, तुम्हाला काय वाटते का? काय वाटत नाही.
अरे काय मराठी बोलतं, आपल्या आगरी भाषेत बोल ना. टकाटमध्ये कटा ना काय करवा, तुला देवाला तर देवा, नाही देवा तर नाही देवा, मी चाललो मी आता मग.
अरे देवलाल काका तुला कोणी थांबविले, जा ना बाबा जा ना जा ना.
ठीक आहे ठीक आहे जाबऱ्या, माई कहू तरी गरज लागलच तुम्हाला तर मी बघीन काय करवा ते. आता मी जातोय, पण लक्षण ठेवून तुम्ही शंभर रुपया करतो मग अपमान केला, घोर अपमान, महा अपमान केला.
देवलाल काकाला जाम टाकायला वाटतंय. <laughs> बघलं ना गण्या काय हा माणूस हा, देवलाल काका काम करू आणलं आता कापवा लागला थोडा वेळ तर दिल्या का नाही मी पैसे मिळेल. हा मग याला मी किती वेळा पैसे दिले पण बघला ना काय बोलून गेला. जाऊ दे जाऊ दे, लक्ष नको देऊ, आपले कापणीला सुरुवात करू चल.